जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं HG graphicsमध्ये. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असा बॅनर केला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ह्या ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर जाऊन ओपन पी एल फाईलमध्ये जायचं आहे. जी काही मी तुम्हाला पी एल फाईल दिली आहे त्या पी एल फाईलचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती बॅनर सात. तुम्हाला तर पी एल फाईल ओपन करून घ्यायची आहे. पी एल फाईल ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. तुम्हाला इथं फक्त तुमचे फोटो आणि नाव चेंज करायचं आहे. फोटो नाव चेंज करण्यासाठी तुम्हाला सिम्पली इथं जाऊन हा फोटो डिलीट करून तुमचा फोटो ॲड करायचा आहे. इथं तुम्हाला नाव चेंज करण्यासाठी सिम्पली इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपची गरज लागणार आहे. ते ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला युनिकोड स्लिपमध्ये जायचं आहे. जे काही तुमचे नाव असेल ते इथं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. मी टाकून घेतो. सिम्पली तुम्हाला इथनं कॉपी करायचं आहे. कॉपी करून तुम्हाला डबल पिक्सलॅबमध्ये यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर सिम्पली इथे एडिटमध्ये जाऊन तुम्हाला इथं पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता एकदम खतरनाक असं नाव होऊन जाईल. तुम्हाला रेड ॲडजस्ट करायचं म्हणजे तर करू शकता. तर हा फोटो डिलीट करून तुम्हाला तुमचा फोटो ॲड करायचा आहे. एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. आपण एकोणीस फेब्रुवारी म्हणजे तुम्हाला एकोणीस पी एल फाईल आपण देणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि इथं पी एल फाईलला पासवर्ड दिलेला आहे मी. पासवर्ड आपला असणार आहे बारा तेरा. तर तुम्हाला सिम्पली तुम्ही काय करता, व्हिडिओ बघता, पी एल फाईल घेऊन जाता, लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आपल्या पी एल फाईलला पासवर्ड द्यायला लागलेला आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्यामुळे आपण पी एल फाईलला आज पासवर्ड दिलेला आहे. एकोणीस पी एल फाईल मी तुम्हाला देणार आहे, त्यातली आपली ही सातवी पी एल फाईल आहे. आणि काय पी एल फाईल एकदम खतरनाक अशी पी एल फाईल आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सेव्ह अँड इमेज करून आपला बॅनर सेव्ह करून घ्यायचा आहे.